नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण काही पेनांपासून एक बाण तयार केला आहे, म्हणजेच ॲरो तयार केला आहे बघा. तर आपल्याला आज काय करायचं आहे, तर हा जो एक बाण आहे त्या एका बाणाचे आपल्याला दोन बाण तयार करायचे आहेत आणि कोणतेही चार पेन आपल्याला हलवायचे आहेत आणि त्यांची जागा बदलायची. केवळ चारच पेन हलवून आपण आज या पेनापासून दोन बाण तयार करणार आहोत. तर आजचं हे आव्हान असणार आहे आणि हे आव्हान स्वीकारण्यासाठी आमच्या शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर नियम समजला का सगळ्यांना? बघा, या एका बाणाचे दोन बाण तयार करायचे, तर बाणाची दिशा कोणतीही असली तरी चालेल, बाण लहान असो किंवा मोठा कसा असला तरी चालेल. केवळ आपल्याला काय करायचं, याचे दोन बाण करायचे आणि चार पेनांची जागा बदलायची. तर सर्वात आधी बघा राधा आली, बघू आपण आता राधा काय करते. राधा कर बरं सुरू. राधाने एक पेन उचललाय, राधाने दोन पेन उचललेत, तिसरा पण पेन उचललाय आणि चौथा पण उचललाय. तर कुठं झालेत राधा दोन बाण तयार? तर दोन बाण तयार झाले नाहीत. काही हरकत नाही, राधाने छान प्रयत्न केलाय. पहिल्यासारखी आकृती करून ठेव राधा. तर यानंतर आली आहे बघा पौर्णिमा. आता बघू आपण पौर्णिमा काय करते. पौर्णिमाने एक, दोन, तीन आणि चार पेन उचललेत. पौर्णिमाने दोन बाण तयार करण्याचा प्रयत्न केला, पण पौर्णिमा हे दोन पेन इकडे शिल्लक राहिले दिसत आहेत का? तर ते दोन बाण व्यवस्थित झाले नाही. काही हरकत नाही, पौर्णिमाने वेगळा विचार केलाय, छान विचार केलाय. चला, यानंतर आली आहे बघा आता पल्लवी. पल्लवी बघू आपण आता कशा प्रकारे एका बाणाचे दोन बाण तयार करते. एक पेन उचलला, दोन पेन उचलले पल्लवीने, अजून दोन पेन उचलायचे बाकी राहिलेत. तिसरा पेन उचलला, पल्लवी थोडासा विचार करते कुठं पेन ठेवतं. बघा तिसरा पेन कुठं ठेवलाय पल्लवीने आणि चौथा. तर बाण तयार झालेत का पल्लवी?
नाही.
बाण तयार झाले नाहीत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता पल्लवीचा पण. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर पुढची विद्यार्थिनी आली आहे बघा गीता. आता बघू आपण गीता काय करते तर. केवळ चार पेन उचलायचे गीता आणि एका बाणाचे दोन बाण तयार करायचे. गीताने एक पेन उचलला, गीताने दोन पेन उचलले, अजून दोन पेन उचलायचे गीता तुला. गीताने तिसरा पण पेन उचललाय आणि चौथा पण पेन उचलला. किती बाण तयार झाले बरं गीता?
दोन.
दोन बाण तयार झाले बघा. तर गीताने छानपैकी इथं एका बाणाचे दोन बाण तयार केलेत. एकदा गीतासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. तर गीता एकदा पुन्हा करून दाखव बरं तू कसं केलं तर. बघा गीताने कसे केलं ते एकदा पुन्हा बघा. एका बाणाचे दोन बाण. बघा गीता आता कोणकोणते पेन उचलते. एक पेन उचलला, दोन पेन उचलले, तीन पेन उचलले आणि चौथा पण उचलला. आणि अशा प्रकारे गीताने काय केलंय, एका बाणाचे दोन बाण तयार केलेत. पुन्हा एकदा गीतासाठी टाळ्या होऊ द्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.